जर तुम्हाला मागच्या काही महिन्यात हे जाणवलं असेल की शांत जागा शोधण्याची गरजच आहे, लोकांपासून थोडं अंतर ठेवण्याची पण आवश्यकता आहे आणि स्वतःला तुम्ही जास्त विचार करणं किंवा जुन्या काही दुखी गोष्टी आठवणीत आणणं, तुमचे झोपेचे काही पॅटर्न पण बदलणं आणि अचानक काहीतरी होणार असल्याची भावना तयार होणं, तर मीन राशीच्या व्यक्तींनो तुम्ही समजून घ्या, राहू तुमच्या अंतर्मनाचा दरवाजा उघडत आहे आणि शनी तुमच्या व्यक्तिमत्वाचा पाया सुधारत आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही एक विचित्र बदल अनुभवत आहात. मन कधी शांत, कधी बेचैन. जुन्या आठवणी वर येतात. काही गोष्टीतून बाहेरही पडायचं आहे तुम्हाला असं वाटतं, पण तुम्हाला शब्द सापडत नाही. तर मीन राशीसाठी हा साधा बदल नाहीये, हा अंतर्मनाचा जागरणाचाही काल आहे. राहू कुंभ राशीमध्ये आहे, स्वतःच्या नक्षत्रात आहे आणि तुमच्या राशीच्या व्ययभावातून गोचर करतो आहे आणि शनी तुमच्याच राशीमध्ये आहे आणि तो मार्गी होण्याच्या उंबरट्यावरच आहे उद्यापासून. हा काळ केवळ बदलांचा नाही, हा स्वतःवर विश्वास ठेवण्याचा आहे. मीन राशो शनी आत्मविकासम ददाती. शनी मीन राशीत स्थिर झाला की जातकाचा अंतर्मन, ध्येय आणि जीवन दिशा संपूर्ण रूपांतरित होतात. म्हणून आज आपण मीन राशीसाठी या शनी आणि राहूच्या गोचरीचे स्पष्ट प्राचीन ज्योतिषशास्त्रावर आधारित असे परिणाम पाहणार आहोत. मीन राशीचा आतला स्वभाव कसा आहे आणि या काळावरती त्याचा प्रभाव कसा पडेल? मित्रांनो, मीन राशीला एक भावनिक खोली असते. आत शहाण्या दिशेने ती वळणारी आहे. अंतर्मनातलं शहाणपण तिला लक्षात येतं. मीन राशी भावनिक तर आहेच, पण आता शनी त्या भावनेला परिपक्व करून दिशा देतो. दयाळूपणा पण आता तुम्हाला त्याच्यामध्ये मर्यादा येतील. पूर्वी तुम्ही जास्त देत होता, आता किती द्यायचं याची सीमा तुमच्या आयुष्यात स्पष्ट होईल. अतिकल्पना शक्ती हे मीन राशीचं एक वैशिष्ट्य आहे, पण आता ती वास्तवात रूपांतरित होईल. त्यामुळे राहू नुसती स्वप्न देत नाही, तर तो तुम्हाला एक पाथ तयार करून देतो. बारावा भाव मित्रांनो सक्रिय झालेला आहे आणि तो अंतर्मनाच्या खोल खोलीचं एक दार उघडून देतो. तो अवचेतन मन दाखवतो, भीती, ओझं आणि जुनी बंधनही दाखवतो, परदेशातील प्रवास दाखवतो, खर्च दाखवतो, तुमची काही स्वप्ने असतात ना, ती स्वप्न पण दाखवतो. आध्यात्मिक जागरणाचा पण तो एक दरवाजा आहे आणि जीवनातील एक टप्पा संपवून नवीन टप्प्याची तयारी करून देतो. आणि राहू जेव्हा इथे येतो स्वतःच्या नक्षत्रातनं, तेव्हा माणूस आतूनच बदलतो. राहू व्ययभावात काय करतो, तर तो अंतर्मनातील धूसरता साफ कशी होईल याच्यावर प्रभाव टाकतो, याच्यावर काम करतो. लपलेल्या भावना, जुनी दुःखे किंवा तुमच्या मनातील काही धूसर किंवा काही नैराश्यजन्य विचार असतात, ते पण स्पष्ट होतात आणि दूर होतात. जुनी बंधनही तुटतात बरं का. वर्षानुवर्षे मनात बसलेलं एक ओझं असतं, नातेसंबंधांमध्ये असतं, सवयी असतात किंवा चुकीचे पॅटर्न असतात, यातून पण तुम्हाला मुक्त होण्याची ताकद मिळते.
दूरचे काम किंवा आंतरराष्ट्रीय संपर्क, प्रवास इथे राहू तुम्हाला नेहमीच मदत करतो. आध्यात्मिक जागृतीचा काळच म्हणता येईल, कारण मीन रास आधीच अंतर्मुख आहे. राहू त्या भावनेला अधिक जागृत करतो. याच्यामध्ये ध्यान, प्रार्थना आणि अंतर्ज्ञानही व्यक्तीचं वाढत जातं. जीवनाची दिशाही बदलू लागेल. जुने विचार मोडतील, नवी दिशा उघडेल आणि तुमचा खरा मार्ग समोर येईल. एक अदृश्य मदत येते आहे तुमच्याकडे. या काळात तुम्हाला तिथून मदत मिळेल ना जिथे तुम्ही अपेक्षाही करत नव्हता. राहूच्या व्ययभावातील गोचरी जी आहेत ना ती मानसिक लक्षणे फार वेगळी दाखवतात. तुमची स्वप्न तीव्र होतात, जास्त होतात आणि स्पष्ट होतात. शांत जागा कशी मिळेल ह्याच्याकडे तुमचा कल वाढत जातो. गर्दीत फक्त थोडी चिडचिड होते आणि स्वतःबद्दल प्रामाणिक होण्याची भावना जागृत होते. लोकांना खुश ठेवण्याची सवय जी आहे ना ती पण आता तुमची कमी होईल. त्यामुळे तुम्ही व्यस्त असता आणि त्यामुळे तुम्ही स्वतःला डिस्टर्ब करून घेता. खर्चाबाबतीत तुम्ही काही सावधानता बाळगली पाहिजे. परदेश असेल किंवा आरोग्य असेल किंवा नवीन कामे असतील ना याच्यावर थोडा खर्च वाढू शकतो, पण हे फायदेशीर खर्च असतील. पण भावना वाढतील ना, म्हणून निर्णय शांतपणे घेणं गरजेचं आहे आणि भावनेच्या भरात खर्च जास्त होतो. झोपेची पण काळजी घ्या, कारण की राहू हा झोपेवरतीच परिणाम करतो आणि तो व्ययभावातला आहे. ठीक आहे, ही एक तात्कालिक परिस्थिती आहे, टेम्पररी फेज आहे. आता शनी तुमच्याच राशीतून मार्गस्थ होणार आहे. मग काय होईल? तुमच्या व्यक्तिमत्व असेल, स्वभाव असेल, ह्याच्यामध्ये थोडी गंभीरता येते आणि तो शरीरावरती, आत्मविश्वासावरती आणि निर्णय क्षमतेवरती पण परिणाम करतो आणि जीवनाचा एक वेगळा मार्ग तुम्हाला दाखवून देतो. शनी इथे मार्गी होणे म्हणजे काय आहे? जन्मपत्रिकेवर एक रिसेट बटनच असतं. मनातील गोंधळ तो संपवतो. जो निर्णय तुम्ही सहा आठ महिने पुढे ढकलत होता तो आता क्लिअर होईल, त्याच्यामध्ये स्पष्टता येईल. जीवनात शिस्त आणि स्थिरता पण येईल मीन राशीच्या. काम किंवा सवयी किंवा आहार याच्यावरती तुम्हाला एक चांगलं नियोजनही करता येईल. सगळ्यावरती नियंत्रण वाढेल. आत्मविश्वासामध्ये सुद्धा प्रचंड वाढ होईल. तुम्ही कोण आहात, काय करू शकता, कुठे जात आहात हे तुम्हाला आता स्वतःलाच स्पष्ट होईल. आरोग्यात सुधारणा पण होऊ शकते. झोप थोडी फक्त तुम्ही सुधारली पाहिजे. ताण कमी करा. शरीराची शक्ती वाढवणं गरजेचं आहे आणि पचन क्रियेवरती सुधारणा कशी करता येईल याचा तुम्ही वैद्यकीय सल्ला घ्या. बोलण्यात मात्र वजन येईल, चेहऱ्यावरती गंभीरपणा जाणवेल आणि लोक तुमचा शब्दही मान्य करतील. चुकीचे लोक आपोआप दूर होतील. तुमचा शांतपणा इतरांना घाबरवेल. हा शनी पहिल्या भावाचा एक वेगळाच परिणाम देतो.
शनी सावधानता देतो बरं का, पण सकारात्मक शिकवणी पण देतो. जबाबदाऱ्या वाढतील, पण त्या तुमचं भविष्य मजबूत करतील. कामात कडकपणा वाटेल थोडा, स्वतःवर टीका जास्त होईल, पण याच टीकेतून तुमची प्रगती होईल आणि सुधारणा पण होईल. मित्रांनो, शनी आणि राहू यांचं गोचर एका मागोमाग चालू आहे. शनी पुढे, राहू मागे. हा काय करतो? जुन्या अध्यायांना पूर्णविराम देतो, नवीन वाटेची सुरुवात देतो. मन स्वच्छ ठेवलं तर फार मदत होईल, शरीर मजबूत केलं तर तुम्हाला ऊर्जा जाणवेल आणि विचार प्रगल्भ ठेवले तर राहू सुद्धा मदत करेल. त्यामुळे काय होईल, तुम्हाला आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी तुम्ही पुन्हा जन्म घेत आहात आणि तेही राहूच्या स्वतःच्या नक्षत्राच्या गोचरीमुळे. करिअर आणि तुमच्या वर्क प्लेसवरती काय बदल होईल? कामाची पद्धत बदलेल, नवीन जबाबदारी येऊ शकते आणि अचानक येऊ शकते. याचबरोबर वरिष्ठांचा विश्वास वाढेल. चुका लपणार नाहीत, पण तुम्ही त्या सुधारताल ना. करिअरमध्ये थोडी लॉंग टर्म स्टॅबिलिटी आलेली आहे असं तुम्हाला जाणवत जाईल आणि अचानकपणे परदेशी गमन किंवा लांबचे प्रवास शक्य आहेत, ते सुद्धा कामानिमित्त. नातेसंबंधांबाबतीत जर विचार केला तर गैरसमज ह्या काळात कमी होतील, थोडं मनही मोकळं होईल आणि जुन्या कटुता असतात ना त्या पण संपतात. पण सावधानता तुम्ही काय बाळगली पाहिजे की भावनिक असताना प्रतिक्रिया मात्र देऊ नका. प्रतिक्रियेमुळे काय होतं की तुमचे वाद चिघळत जातात, त्यामुळे संवाद शांतपणे करा. आर्थिक स्थितीचा जर विचार केला तर परदेश किंवा काही दूरची कामं असतील ना त्यातून तुम्हाला चांगले लाभ मिळतील आणि अडकलेली रक्कम पण थोडीफार मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिरता तर वाढलेली असेलच, पण काळजी काय घेतली पाहिजे? इम्पल्सिव्ह गुंतवणूक टाळा, म्हणजे ज्यातून तुम्हाला फार लवकर नफा हवा असतो त्या गोष्टी टाळा आणि दुसऱ्याच्या सल्ल्यावर आंधळेपणाने तुम्ही विश्वास ठेवू नका. स्वतःची बुद्धी पण वापरा. पुढील सहा महिन्यात काय घडू शकतं? नवीन सुरुवात येईल, परदेशी संधी मिळतील, आर्थिक लाभही मिळेल, मानसिक ताण कमी होतो, जुने चक्र मात्र संपते आणि आत्मविश्वासात वाढ होऊन जीवनाची नवी दिशा ठरते. उदाहरण काय की जिथे तुम्ही आधी घाबरत होता तिथे आता तुम्हाला शांतपणे निर्णय घ्यायला मिळेल आणि ज्यांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही स्वतःला विसरत होता ना तिथे आता तुमची मर्यादा तुम्हाला स्पष्ट होईल. मित्रांनो, ह्या पुढील काळामध्ये तुम्ही काही पाळायचे व्यवहारिक नियमच मी तुम्हाला सांगतो. यांनी काय होईल, तुमचा पुढचा काळ ताणतणावात जाणार नाही, ते सहाय्यकारी होतील. नवीन जबाबदारी तुम्ही जर आली तर ती नाकारू नका. शनी तुम्हाला तीच जबाबदारी देतो जी तुम्हाला पुढे नेणारी असते. माध्यम आणि सोशल मीडियाचा वापर तुम्ही कमी करा.
राहू थोडं भावनांना काय करतो, अतिशयोक्ती करून देतो. त्यामुळे काय होतं, तुम्हाला जास्त काल्पनिक जगात वावरण्याची सवय लागू शकते. परदेशातून पण तुम्हाला काही संधी येतील, त्यासाठी तुम्ही नेहमी तत्पर राहा. खर्चात मित्रांनो संतुलन ठेवायला तुम्ही सुरुवात करा, कारण की व्ययभावातून सुरू होणारा राहू स्वतःच्या नक्षत्रातून हा खर्च वाढवतो. पण जागरूकता जर तुम्ही ठेवली ना तर तुमचं आर्थिक नियोजन पण व्यवस्थित राहील आणि आर्थिक स्थिरता टिकून राहील. उपासना तुम्ही केल्या तर खूप तुम्हाला फायदेशीर ठरतील. बारावा भाव आणि अकरावा भाव हा शक्तिशाली आणि आध्यात्मिक योग आहे. चुकीचे लोक हे स्वतःहून दूर होतील, त्यांना तुम्ही काही परत खेचण्याच्या भानगडीत पडू नका. हा जुना अध्याय बंद होण्याचे संकेत आहे हो. त्यामुळे मीन राशीच्या जीवनात हा परिवर्तनाचा काळ आहे. परिवर्तन मनाचे असतं, परिवर्तन जागेतील बदलांचे असतं आणि गैरसमजातून पण झालेल्या गोष्टींचं एक परिवर्तन असतं. मन साफ होतंय आणि तुम्हाला स्पष्टता येत जात आहे. व्यक्तिमत्व मजबूत होत आहे. दिशा तुम्हाला दिसते, त्यामुळे तुमचे निर्णय स्पष्ट होतील. जुने चक्र संपत आहेत, त्यामुळे तुम्हाला नवीन सुरुवात मिळेल आणि दूरची कामं तुम्हाला मिळतील. त्यासाठी तुम्हाला दरवाजे पण उघडतील आणि मार्गही सापडतील. आध्यात्मिकता दुप्पट सक्रिय होत आहे आणि भावनिक ओझं पण हलकं होत आहे, त्यामुळे मन तुमचं मोकळं होत आहे. मित्रांनो, मीन राशीसाठी हा राहू आणि शनीचा जो पुढे मागे गोचर करणारा संयोग आहे ना, हा तुम्हाला नक्कीच मोडण्यासाठी नाही, तो तुम्हाला घडवण्यासाठीच आहे. मनाची स्वच्छता मित्रांनो मीन राशीची सुरू झालेलीच आहे. जीवनाची दिशा दाखवली जातच आहे आणि तुमच्या नव्या आवृत्तीचा जन्मही सुरू झालेला आहे. राहू परिवर्तनम ददाती, शनी स्थैर्यम ददाती. राहू बदल देतोच आणि शनी त्या बदलाला दिशा देतो, कारण की तो आता मार्गी होणार आहे. मार्गी होणारा शनी हा दिशा देणार असतो. आता तुमचं जीवन बाहेरून नाही तर आतून बदलत आहे आणि हा बदल थांबत नाही. त्यामुळे शांत राहा, संयम ठेवा आणि पुढे जात राहा. तुमच्यासाठी चांगले दिवस सुरू होतच आहेत. तुम्ही आधीच शांत आहात, पण त्याच्यामध्ये अजून शांतता वाढत जाईल. तुम्ही आतून मजबूत होत आहात, दिशा स्पष्ट होत आहे आणि तुमच्या आयुष्याचा पुढचा टप्पाही आता सुरू होत आहे. मीन राशीच्या व्यक्तींनो, हा काळ तुमचा आहे, त्यामुळे त्याला तुम्ही आत्मविश्वासाने स्वीकारा. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या तुमच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या काही घटनांच्या एक स्वरूप आहे. त्या स्वरूपामध्ये तुम्ही कसे निर्णय घ्यायचे, कसं वागायचं, कोणत्या पद्धतीने तुम्ही नियोजन केलं पाहिजे, हे मी या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. पुढील मार्गदर्शनात भेटूया, ज्यावेळेस गुरुचा पुन्हा एकदा प्रवेश मिथुन राशीमध्ये वक्री होईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.